नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण दुसरे वर्गसमीकरणे हे अभ्यासत आहोत. त्यामध्ये आज आपण अवयव पद्धतीने वर्गसमीकरणाचे मुळे कशी काढायची याचा अभ्यास करणार आहोत. तत्पूर्वी आपण या आधीच्या इयत्तेमध्ये बहुपदी शिकलेलो आहोत. तर त्या प्रकरणामध्ये आपण एक्सचा वर्ग वजा 4x वजा 5, 2mचा वर्ग वजा 5m, ए वर्ग वजा 25 अशा व बहुपदींचे अवयव पाडण्याच्या पद्धती अभ्यासलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे की त्या कृतींची आपण जरा उजळणी करूयात. उजळणी केल्यानंतर आपल्याला अवयव पद्धतीने वर्गसमीकरणाची मुळे कशी काढायची हा घटक समजण्यासाठी त्याचा उपयोग होईल. आता इथे बघा, त्यांनी खालील बहुपदींचे अवयव पाडा असे त्यांनी सांगितलेले आहे. मग आता त्यांनी पहिलं उदाहरण काय दिले, एक्स वर्ग वजा 4x वजा 5. आता इथे आपल्याला काय करायचं आहे की हे तुम्हाला माहीत आहे की हे मधलं पद जे असतं ते त्याची बेरीज वजाबाकी ही मधलं पद यावं आणि जे काही गुणाकार असतो तो हा शेवटचं पद आलं पाहिजे, असा बहुपदीचे आपण अवयव अशा पद्धतीने पाडत असतो. तर आता हे मध्ये 4x येण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक्स वर्ग त्याची फोड कशी करायची, तर एक्स वर्ग वजा 5x अधिक 1x वजा 5. आता 1x लिहिण्याची गरज नाही, नुसता एक्स लिहिला तरी चालतो. हे आपल्याला माहीतच आहे की एक्स नुसता लिहिला म्हणजेच तिथे किंमत काय असते, 1 असते. तर आता इथे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इथे जर कॉमन फॅक्टर काढायचं असेल तर एक्स आपण इथे कॉमन काढायचा आहे. मग 5 वजा 1 झाल्यानंतर काय उत्तर येणार आहे आपलं, 4च येणार आहे, कारण इथे वजा 5 आहे, तिथे अधिक 1 आहे, म्हणजेच 5तून 1 गेल्यावरती किती उत्तर येतं, 4 येतं. म्हणून हे वजा 4 आपले तसेच राहणार आहेत आणि हे वजा 5. मग आता आपण इथे काय करायचं आहे बघा, या एक्स वर्गामधून हा एक्स बाहेर काढला, राहतात किती, एक्स वजा 5 एका कंसात राहतात, अधिक 1 म्हणजे हा 1 इथे राहणारच आहे. आणि इथे जेव्हा कॉमन फॅक्टर बाहेर नसतो तेव्हा इथे एक्स वजा 5 हे परत तसेच राहतात. मग आता आपल्याला हे कंसामध्ये लिहायचे परत एकदा, मग एक्स वजा 5 आणि एक्स अधिक 1 या पद्धतीने आपल्याला ही प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. आता इथे हे दुसरं बघा, 2m वर्ग वजा 5m. आता इथे काय करायचं आहे आपल्याला की हा याच्यातला कॉमन फॅक्टर 2m वर्गामधला किती निघणार आहे, m निघणार आहे, आणि 5 हा मग काय राहणार आहे आपल्याकडे, 2m वजा 5m, कारण हा m 5चा m आणि हा यातला 2m, 2m मधला 1m जेव्हा आपण बाहेर काढतो तेव्हा आपल्याला उत्तर काय राहतं, 2m वजा 5. हे बघा, आता हे 2m वर्ग वजा 5mची फोड आपण कशी केलेली आहे, तर इथे 2m वर्ग वजा 5m म्हणून m हा बाजू बाहेर काढला कॉमन फॅक्टर आणि 2m वजा 5, मग उत्तर काय येतं, एमनी ह्या 2mला गुणल्यावरती उत्तर काय येणार आहे, 2m वर्ग वजा एम गुणिले 5 म्हणजे 5m. या पद्धतीत आपल्याला याही प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. हे बघा इथे पुढचं उदाहरण ए वर्ग वजा 25. मग आता ए वर्ग वजा 5चा वर्ग असं त्यांनी इथे दिलेलं आहे, म्हणजे 25 काय आहे तर 5चा वर्ग आहे, ते त्यांनी सरळ रूपात लिहिले. आता इथे ए वर्ग वजा 5चा वर्ग आणि इथे दोन त्यांनी कॉलम दिलेले आहेत, तर ते कसे येणार? तर हे बघा इथे आता इथे काय करावं लागणार आहे आपल्याला, एचा वर्ग वजा बीचा वर्ग या विस्तार सूत्राचा वापर करायचा आहे. ए अधिक बी एका कंसात ए वजा बी, म्हणून मग आता एचा वर्ग वजा 5चा वर्ग म्हणून ए अधिक 5 एका कंसात ए वजा 5 एका कंसात. या पद्धतीने आपल्याला याही प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता या सगळ्या उजळणीचा उपयोग करून आपण अवयव पद्धतीने वर्गसमीकरणाची मुळं कशी काढायची हे आपण शिकणार आहोत. आता चलाला वेगवेगळ्या किमती देऊन आपण वर्ग समीकरणाची मुळे ठरवली, परंतु ही खूप वेळ लागणारी पद्धत आहे, म्हणून आपण या भागात वर्ग समीकरणाची मुळे अवयव पद्धतीने काढण्याचा अभ्यास करणार आहोत. म्हणजे जेव्हा आपण एक्स वर्ग वजा 4x वजा 5 बरोबर एक्स वजा 5 एका कंसात एक्स अधिक 1 एका कंसात घेतली. आता इथे एक्स वजा 5 व एक्स अधिक 1 हे काय आहे, वर्ग बहुपदी एक्स वर्ग वजा 4x वजा 5 चे दोन रेषीय अवयव आहेत, म्हणून एक्स वर्ग वजा 4x वजा 5 या वर्ग बहुपदीपासून मिळणारे एक्स वर्ग वजा 4x वजा 5 बरोबर 0 हे वर्ग समीकरण खालीलप्रमाणे आपल्याला लिहिता येईल. ते कसं लिहिणार आपण, एक्स वजा 5 एक्स अधिक 1 बरोबर 0. जर दोन संख्यांचा गुणाकार 0 असेल तर त्या दोन संख्यांपैकी किमान एक संख्या 0 असते, म्हणजे एक्स वजा 5 बरोबर 0 किंवा एक्स अधिक 1 बरोबर 0, म्हणून एक्स बरोबर 5 किंवा एक्स बरोबर वजा 1. म्हणून दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे 5 आणि वजा 1 आहेत. हे उदाहरण सोडवताना आपण प्रथम वर्ग बहुपदीचे दोन रेषीय अवयव मिळवले. या रीतीला वर्ग समीकरण सोडवण्याची अवयव पद्धत असे म्हणू. आता इथे बघा, आपल्याला त्यांनी खाली काही सोडवलेली उदाहरणं दिलेली आहेत, ती आपण सोडवू आणि हे आपल्याला समजण्यासाठी सोपं पडेल. आता खालील वर्ग समीकरणे अवयव पद्धतीने सोडवा, म्हणजे एमचा वर्ग वजा 14m अधिक 13 बरोबर 0. आता हे बघा, हे उदाहरण इथे बघा, एम वर्ग वजा 14m अधिक 13 बरोबर 0, म्हणून एम वर्ग वजा 13m वजा 1m, म्हणजे आपल्याला काय आले पाहिजे, ही मधली संख्या 14m आली पाहिजे. मग तिची बेरीज वजाबाकी 14 आणि गुणाकार 13 असा आला पाहिजे. म्हणून याची फोड आपण कशी करणार बघा, एम वर्ग वजा 13m वजा 1m वजा वजा अधिक केलं की वजाचं चिन्ह येतं, कारण बेरीज वजाबाकीमध्ये चिन्ह हे वजाचं येत असतं गुणाकारामध्ये. अधिक 13 बरोबर 0. म्हणून एम कंसात एम वजा 13 वजा 1 एम वजा 13 बरोबर 0. म्हणून एम वजा 13 एका कंसात एम वजा 1 एका कंसात बरोबर 0. म्हणून एम वजा 13 बरोबर 0 किंवा एम वजा 1 बरोबर 0. म्हणून एम बरोबर 13 किंवा एम बरोबर 1. म्हणून दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे 13 आणि 1 आहेत. हे मला वाटतं तुम्हाला उदाहरण समजलं असेल. आता दुसरं उदाहरण बघा. 3x वर्ग वजा एक्स वजा 10 बरोबर 0. आता इथे 3x वर्ग वजा एक्स वजा 10 बरोबर 0. तर इथे एक्स एकटाच आहे, चल एकच आहे, त्याला चलाला काहीही किंमत नाही आहे. मग आता त्याचा जो गुणाकार आहे तो 10 आला पाहिजे आणि बेरीज वजाबाकी 1 आली पाहिजे. म्हणून ते कसे फोड करायची बघा. 3x वर्ग वजा 6x अधिक 5x वजा 10 बरोबर 0. म्हणून 3x कंसात एक्स वजा 2 अधिक 5 कंसात 5x वजा 2 बरोबर 0. आता इथे तुम्ही म्हणाल हे 3x वर्गाचे 3x घेतले आणि मग ही फोड कशी केलेली आहे बघा, की ह्या तीनानी जर ह्या एक्सला गुणलं, 3xने जर ह्या एक्सला गुणलं तर इथे येतो 3x वर्ग, आणि ह्या तीनानी जर 3xने जर ह्या 2ला गुणलं तर येतं 6, 3 दुने 6. म्हणजे ह्या पदाची फोड या पद्धतीने केलेली आहे आणि इथे या पदाची फोड केलेली आहे. 5x, 5 हा बाहेर काढला, ह्या 10तनं सुद्धा हा 5 बाहेर काढला, ह्या 5तनं हा 5 बाहेर काढला आणि एक्स वजा 2 हे इथे तसेच ठेवले, कारण 5x वजा 5 गुणिले 2 किती 10, म्हणून 5x वजा 10 हे आपल्याला इथलं हे पण पद असं मिळतं. म्हणून इथं काय लिहिणार आता 3x अधिक 5 एक्स वजा 2 बरोबर 0. म्हणून 3x अधिक 5 बरोबर 0 किंवा एक्स वजा 2 बरोबर 0. म्हणून एक्स बरोबर 5 छेद वजा 5 छेद 3, कारण हे काय येतं बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला जाते म्हणून त्याचं चिन्ह बदलतं, म्हणून एक्स किंवा एक्स बरोबर 2. म्हणून दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे ही वजा 5 छेद 3 आणि 2 आहेत.